नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत रामश्याम मन- मैदान खिडकाळीमध्ये आणि खिडकाळीचे संपूर्ण ग्रामस्थ तसेच कमिटी आपल्या समोर आहे. तर आज आपण अ, बघणार आहोत जो पारंपरिक पद्धतीने आपला दरवर्षीप्रमाणे होणारा अड्डा म्हणजेच अ, रामश्याम मैदान खिडकाळी एकतीस डिसेंबरसाठी सज्ज आहे. फाटी तर आपण थोड्याच वेळानंतर बघणार आहोत, पण अ, आज अ, संपूर्ण ग्रामस्थ आणि कमिटीचे मेंबर आहेत त्यांच्याशी आज आपण बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा अ, सांगा ना, आजच्या आज जो फाटीमध्ये आपण क- उभे आहेत, उद्या ना एक मोठा भयंकर असा अड्डा भरणार आहे. अ, मोठ्या प्रमाणे अ, प्रमाणात गाडा मालक येणार आहेत, कसं काय नियोजन असणार आहे तुमचं?
आमचा नियोजन म्हणजे सालाबादप्रमाणे जो थर्टी फर्स्ट एकतीस डिसेंबर ही आमची परंपरा आहे.
हम्म.
आणि परंपराला बघितलं तर म्हणजे सालाबादप्रमाणे जे टा ठाणे, रायगड, महाराष्ट्रातून पूर्ण गाड्या इथे येतात आणि उद्या कंपल्सरी मथुर बी येथे येणार आहे.
हम्म. ओके. अ, दादा, मथुरनी पण आता दोन नंबर केलाय, त्याच्यामुळे काय सत्कार समारंभ आहे का?
हा सत्कार समारंभ ठेवला आहे आम्ही त्याचा मथुरचा.
ओके. आज अ, आपण बघतोय तुमच्या सो- मागे एक एकदम अशी छान अशी फाटी बनवलेली आहे तुम्ही. काय मेहनत घेतलेली आहे आणि कोणाकोणाची मेहनत आहे?
ही सर्व आमच्या खिडकाळी ग्रा ग- ग्रामस्थांची आणि शर्ती ग्रुपची पूर्ण मे मेहनत आहे.
दादा.
आणि कमीत कमी तरी आम्ही पाच ते सहा दिवस या फाटीसाठी तयार आहोत.
हम्म बरोबर. दादा, हा एकतीस डिसेंबरचा अड्डा म्हणजे एक जुना जुना मैदान म्हणजे आणि अ, तुमचा पण मैदान म्हणजे एकदम जुना. याच्यासाठी बघा अगोदरपासून अ, शासनाकडनं परमिशन वगैरे या सगळ्या गोष्टी करणे गरजेचे आहे. तुमच्याकडे आहे का परमिशन वगैरे?
आमच्याकडे ऑलरेडी परमिशन चार दिवस अगोदर आम्ही ग्रुपवर परमिशन टाकलेलं आहे.
ओके. तर अ, बाकी परमिशनचे पेपर वगैरे तुम्हाला ल- समोरच बघायला भेटतील या बाईट नंतर, पण अ, नक्कीच परमिशन वगैरे झालेले आहे.
हा.
दादा, लाईव्ह वगैरे ठेवलेले आहे का तुम्ही?
लाईव्ह तीन कॅमेरे ठेवलेले आहेत.
तीन कॅमेरा असणार आहेत, एक मधीन आणि दोन अ, सुतावरती.
हा. हं, सुतावर. हा.
अ, पंच पंच वगैरे किती ठेवल्यात आणि होलेंडर्स वगैरेची कशी काय सोय सोय?
होलेंडर आमची कमीत कमी वीस होलेंडर आहेत आणि हे दुसरे बा- बाजूला जे असतात लिहिणार असतात, हे असतात, त्या ते वा- वेगळे आहेत.
हा. हम्म. आणि नाव नोंदणी किती वाजेपर्यंत असणार आहे?
आमची नाव नोंदणी वाजे तीन वाजेवर नाव नोंदणी बंद करणार आहोत. म्हणजे जास्त जे शर्तीचा बजेट जास्त झाला चार वाजेपर्यंत नाव नोंदणी आहे, पण जास्त झाला आम्ही तीन वाजता नाव नोंदणी बंद करणार आहोत.
हम्म. ओके. म्हणजे काय वाटतं या अड्ड्यासाठी म्हणजे लोक वाट बघत असतात वर्षानुवर्ष चा परंपरेचं आणि थर्टी फर्स्ट म्हणजे नक्कीच वाट बघत असतात.
हा, प्रत्येक वर्षी थर्टी फर्स्ट
काय सांगाल गाडा मालकांना, कशा प्रकारे सोयी सुविधा असणार आहेत या अड्ड्यामध्ये आणि अं, कशी कपात वगैरे असणार आहे?
पंधरा टक्के कपात आहे, कारण आमचा अनलिगल नाही, लिगल आहे.
हा.
आणि आम्ही अनलिगल मैदान कधी घेत बी नाही आणि घेणार बी नाही, कारण आमचा पोल्युशन तसा वाईट आहे, म्हणून आम्ही अनलिगल मैदान कधी घेत नाही आणि घेणार बी नाही.
बरोबर. हम्म, बरोबर. बरोबर आहे.
आणि कपात पंधरा टक्के आहे.
हम्म.
आणि येण्यासाठी चारी बाजून रस्ते आहेत.
बरोबर.
उत्तर शिवर्ण आहे, तिकडे नारायणवर्ण आहे, आमच्या गावातून आहे, पडले गावावरून आहे, डायगरमधून आहे, चारी बाजून रस्ते आहेत.
हम्म. आणि दादा अं, मोठं असं ग्राउंड बघतोय आपण आपण माग पार्किंग वगैरे आणि नंदींना सो- बांधण्यासाठी अशी झाडं वगैरे आहेत का?
बघ- बघा तुम्ही वा- वाटलंच कॅमेरा फिरून दाखवा, म- मैदान पार्किंगसाठी किती सुविधा आहे ती बघा. चारी बाजून सुविधा आहे पार्किंगसाठी. डायगरचं मैदान पकडलं, तिकडनं पकडल्यापासून पूर्ण स- सुविधा पार्किंगसाठी आहे.
बरोबर. चारी साईडनं बघतोय आपण झाडं वगैरे आहेत आणि फाटी अशी आहे ना की एकदम स्वच्छ आहे आणि समोरच्या साईडला एक पण अपघात होत नाही.
आणि
म्हणजे मागच्या साईडला तुम्ही बघताय ना, जिथं आपला हा इथं समजा तुमच्या मागे सूत आहे, सुतापासून ना दूरवरपर्यंत मस्त एकदम रानच आहे आणि मस्त एकदम. अं, दादा, समालोचक वगैरे कोण असणार आहेत, जरा थोडीशी माहिती द्या ना.
समालोचक, प्रथम समालोचक आहे सुरेश फुलोरे काका आणि दुसरे समालोचक राहुल भोईर आणि तिसरा समालोचक मी स्वतः.
ओके. हम्म. ओके, म्हणजे तुम्ही स्व- समालोचन देखील करता का?
हा करतो, हा करतो.
चालेल, म्हणजे एक अं, मोठं नियोजन आहे. आणि सुरेश मामा बोललं तर एक अं, मुंबई बिंजोरचा अं, आवाज अं, बे- शंभर टक्के.
बेसाज बादशाह आहे तो.
आज अं, बघायला गेलं तर त्यांचं एक अं, प्रत्येकाच्या मनामध्ये वेगळीच धाक आहे. त्यांच्या आवाजाने मुंबई बिंजोड मधली बरीचशी बैल देखील पळताना आपल्याला बघायला भेटतात. अं, जसा सुरेश सुरेश मामा बोलतो ना, तसं म्हणजे काही बैलांना स्पीड देखील लागतो. अं, नक्कीच एक मोठं मैदान असणार आहे. आणि काय सांगाल गाडा मालकांना, कशा प्रकारे आपण या मैदानात आलं पाहिजे आणि कशा प्रकारे शर्यती केल्या पाहिजे?
बघा, आपल्याला जर प्रत्येकाला असं वाटत असेल की आपले एक दोन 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 तीन शर्ती व्हायला पाहिजेत, तर कंपल्सरी अकरा वाजता जर मैदान चालू झाला तर कंपल्सरी पूर्ण मैदान एकदम क्लिअर कट होतो.
आणि दादा, प- अगोदरपासून या फाटीचा इतिहास आहे, शंभरच्या पेक्षा जास्त शर्यती होतानाच होताना, बरोबर ना?
शर्ती झालेले झालेले आहेत. हा, मागच्या अकरा तारखेला एकशे छत्तीस शर्ती झाल्या आणि चाळीस शर्ती रद्द केल्या, कॅन्सल केल्या.
वा, फक्त चाळीस शर्ती रद्द झाल्या. कारण का अं, बघा कुठं ना कुठं बिंजोरच्या शर्यतीने थोड्याशा लेट होतात, त्याच्यामुळे आपल्याला लेट बघायला भेटतं नाही का?
हा, कॅन्सल करावं लागतात.
तर फाटीबद्दल थोडीशी माहिती द्या ना, कशी आहे फाटी पळण्यासाठी आणि बैलांना कशी काय चांगली पडते फाटी?
बै फाटी पळण्यासाठी बैलांना एकदम पोषक आहे आणि थंड वातावरण आहे आणि पाणी वगैरे मारून आम्ही क्लिअर केलेले.
हम्म.
आणि प्लस हा मैदान शासनाच्या रिसन परमिशन आणि अखिल भारतीय बैलगाडा संघाच्या मान्यतेनुसार होणार आहे.
हम्म. आता अ- अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष अं, ते देखील या फाटीवरती म्हणजे येत असतात. कसं काय असणार आहे त्यांचं नियोजन उद्याचं?
आता ते येणारच आहेत ना या फाटीवर, आले तर त्यांचा सत्कार समारंभ आम्ही प्रत्येक वर्षी प्रत्येक याचा करतोच.
ओके, म्हणजे संदीपभाई माली पण आपल्याला या फाटीवरती बघायला भेटणार आहेत आणि असे नामवंत गाडा मालक अं, ओके, अविनाश शेटभाऊ डीएसपी ग्रुपचे.
येणार आहेत. हा, अवि अविनाश शेठ बी येणार आहेत, सर्व पप्पू शेठ येणार आहेत, सर्व येणार आहेत. म्हणजे जे जेवढे मेन मेन गाडा मालक आहेत, अध्यक्ष उपाध्यक्ष जे आहेत, खजिनदार असतील, सर्व ते येणार आहेत.
हम्म, बरोबर, कारण का आपलं शासनाचे अं, हम्म, बरोबर.
हा, शासनाचा रितसर परमिशन आपलं.
आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे की राहुल भाईंचा मथुर पण येणार आहे, मग अं, कसं काय नियोजन केलं त्याचं, म्हणजे सत्कार समारंभ? कारण का अं, आपण अं, बघतोय की घाटावरती पण मस्त म्हणजे पलाला बऱ्याच दिवसानंतर आपल्याला बघायला भेटला नाही का?
आता रा हा,
अं, म्हणजे प- सत्कार समारंभ असणार आहे आणि बाकी इतर आपल्याला जे गाडा मालक असतील किंवा मोठे मंडळी असतील त्यांचं देखील अं, चांगल्या प्रकारे म्हणजे शर्यती बघायला भेटणार आहेत.
तसं दोन्हीचा हरण्या बी येणार आहे, बबले शेठ बी येणार आहे बैल, त्यांचा बी सत्कार समारोह ठेवला.
ओके, बबलू शेठचा हरण्या म्हणजे एक नामांकित असं मैदान आहे आणि नामांकित बैल पण येणार आहेत, बरोबर ना?
हा हा नामांकित जे बैल आहे ते येणार आहेत. शंभर टक्के माझा माझा एक नव्याण्णव टक्के असा अंदाज आहे की बकासूर बी येणार आहे.
ओके, म्हणजे एक मोठे मोठे नंदींचा आगमन या फाटीमध्ये होतं.
हा,
दादा, बॅरिकेशन बद्दल सांगा ना, किती टक्के बॅरिकेशन आपणार?
बॅरिकेड पूर्ण फाटी आम्ही पॅक केलेली आहे.
बरोबर.
हा, फाटीमध्ये कोणी माणूस एकही येणार नाही आम्ही गॅरंटी घेतलेली पूर्ण, म्हणजे फाटी पूर्ण पॅक केलेली आहे.
आणि सुट्टीच्या?
नव्वद टक्के फाटी पॅक आहे.
ओके, अं, म्हणजे चांगलं असं नियोजन आपल्याला बघायला भेटते.
हा,
जेमतेम नव्वद पंच्याण्णव टक्के बॅरिकेशन आणि त्याच्यानंतर आपल्याला सुट्टीवरती असा ढिगला टाकलेला आहे, म्हणजे जेणेकरून बैल पाकायला नको. आता या या मैदानामध्ये बैलांना अजिबात दुखापतच होत नाही, सांगा ना जरा.
कधी झालीच नाही ना, कधीच होणार नाही ना, झालीच नाही कधी.
हा,
जर बैल कुठे गेला तरी पूर्ण सापाटी आहे, कुठे
बरोबर.
बरं.
दगड नाही, काय नाही, माती काय नाही, सपाटी पूर्ण प- कुठेही पळायला भेटतो त्याला.
चालेल दादा, धन्यवाद. अं, अशीच माहिती देत राहा आणि असंच असं अं, शासनाच्या परमिशनने तुम्ही अड्डे घेताना, कारण का या अड्ड्याची एक अं, वेगळीच धाक आहे प्रत्येकाच्या मनामध्ये आणि हा अड्डा म्हणजे अं, जुना आपला पारंपरिक अड्डा आहे नाही का. चालेल, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो, फाटीचं स्वरूप बघण्या अगोदर बघूया, दोन्ही साईडला लाईव्हसाठी स्टँड आहे आणि समोरच्या साईडला जो आपला कमिटीचा अ, नाव नोंदणी आणि इतर बक्षीस वाटपाचा मंडप देखील आहे. तर अ, चला जाऊया फाटी कशी आहे बघायला. फाटीला दोन्ही साईडला मस्त एकदम रुंद फाटी आहे. अ, जेमतेम दोन गाड्या बसतील एवढी मोठी फाटी आहे आणि समोर आपला देवदगड, देवदगडापासून आपण जाणार आहोत. थोड हलकीशी चढ फाटी आहे आणि एक जुनं जाणतं मैदान म्हणून ओळखला जाणार आपला अ, खिडकाळीचं मैदान. तर अ, बघूया इथे तास आहेत आणि तासापासून आपण बघू शकता कितीतरी अ, या साईडनं तुम्हाला अंदाज येतच असेल कितीतरी मोठी फाटी आहे. मित्रांनो, एवढी मोठी फाटी आहे, जेमतेम दोन गाड्या, दोन ते तीन गाड्या पण आरामात बसतील एवढी दोन्ही साईडनं फाटी आहे. तर चला आणखी जाऊया. पाणी वगैरे मस्त मारलं आहे आणि एकदम अ, पळण्यासाठी योग्य अशी र- अ, रानाची फाटी आहे. मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या प्रकारे बनवली आहे आणि या फाटीची एक वेगळीच क्रेज आहे, कारण का जुनी जाणती फाटी आहे आणि नेहमी आपल्याला बघायला भेटतं. हाईट वगैरे चांगली असतं फ- अ, फाटीची. अ, बघा दोन्ही साईडला अ, चुने वगैरे टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे जे मधले आहे ना तासामधनं येणाऱ्या गाड्या पण समजतील, नंदीना आपल्या पळायला पण समजेल. या साईडला पण एकदम मस्त फाटीला हाईट दिलेली आहे, जेणेकरून ना प्रेक्षकांना बघण्यासाठी पण चांगलं वाटेल. बाजू साईडला तुम्हाला बघू शकता झाड आहेत, नंदीना बांधा बांधायला ना जाम जाम अशी जागा आहे, दोन्ही साईडला चारही साईडला आहे. आणि आपण रस्त्याचं स्वरूप आता बघणार आहोत, कुठनं रस्ता कसा आहे आणि जाऊया आपण सरळ सुट्टीकडे आता. अं, मित्रांनो, जेमतेम बाराशे फुटाची फाटी आहे आपली आणि दोन्ही साईडनं जायला नंदीना जागा वगैरे आहे. तर चला जाऊया हळूहळू पुढं, बघूया फाटीचं स्वरूप तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, फायनल आपण आलेलो आहे सुट्टीच्या जागेवर. सुट्टीच्या जागेवरती बघू शकता किती अशी अं, भरमसाठ अशी जागा आहे. समोरच्या साईडला तीन पट्ट्या आहेत. अं, तिन्ही पट्ट्यांवरनं आपल्याला अं, शर्यती सुटताना बघायला भेटेल. ज्यांना लांब पट्टी पाहिजे ना त्यांना लांब पट्टी किंवा हळूहळू जशी गर्दी होते ना तशी पुढच्या पट्टीवरती जाते. पण बाराशे फुटाची फाटी आहे, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम होणार आहे. जे अं, मोठे राना रानाला पळणारे नंदी आहेत ना त्यांना पण एकदम सोयीस्कर होणार आहे. तर अं, चला आता जाऊया आपण आणि नक्कीच अं, या फाटीला सर्वांनी व्हिजिट करा आणि जे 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 कोणते नंदी येणार आहेत ना त्यांचा आनंद किंवा शर्यतींचा आनंद घेण्यासाठी अ, खिडकाळी फाटीला नक्की भेट द्या.